सध्या ना हा व्हिडिओ खूप इंटरनेटवर व्हायरल होतो आहे. यूट्यूबला मी खूप वेळेस बघितला. तर माझ्याकडे ना थोडे कामं करून वेळ अपूर्ण होता, म्हणजे वेळ बाकी होता. सो तर मग काय करावं, तर हे पायदान मी धुण्यासाठी बाजूला काढलेलंच होतं. पण मला ॲक्च्युली माझ्याकडे एक पावडरचा डब्बा होता जो एक्सपायर झाला होता आणि त्याच्यात बरंच पावडर होतं. तर म्हणतात आता आपण ही ट्राय करूया ही ट्रिक. तर टेलकम पावडर तुम्ही याच्यावर टाकून द्या. मी जशा पद्धतीने टाकते तशा पद्धतीने तुम्हीही टाका. आणि ब्रश तुम्हाला काय करायचं आहे ना, कपडे धुण्याचा जो ब्रश असतो ना तो ब्रश घ्या आणि त्याच्याने एक एक कोपरा पकडा, एक साईड पकडा आणि साईडहून पूर्ण त्याला खसखस खसखस घासून घ्या. जेवढं घासता येईल तेवढं घासा. आणि ते जे पावडर आहे नंतर बाहेर जाऊन झटकून या एका ठिकाणी. आणि तुम्ही आफ्टर आणि नं बिफोर तुम्हाला डिफरन्स बघायला मिळेल. जसं काही तुम्हाला असं वाटलं की धुतलंच आहे. तर मला ट्राय करायचं होतं जेणेकरून एक्सपायर डेट जो झाला तो पावडरचा डब्बा होता त्याचाही यूज होऊन गेला आणि हेही साफ होऊन गेलं. तर तुम्ही ही ट्राय करून पहा. मी तुम्हाला दाखवतेच आफ्टर आणि बिफोर. तुम्ही बघू शकता लुक आहे नंतरचा पिक आणि हा आहे आफ्टर बिफोर, आधी आणि नंतर.